अं, फडणवीस साहेबांचा आज मॅसेज आला असता त्यांनी काय म्हटलं असतं?
मित्रांनो, मी पुनश्च एकदा सांगू इच्छितो की नाशिकच्या क्षेत्रामध्ये अफलातून ग्रुपने जे संपूर्ण कार्य केलेलं आहे, त्यांचे कार्य करण्याची पद्धत, त्यांची संगीतावरती असलेली श्रद्धा ही खरं तर थक्क करून सोडते. मला आज मुंबईमध्ये अनेक ठिकाणी काम होतं, मला आज मुंबईमध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे मी हरीशभाईंना फोन केला, त्यांना सांगितलं की हरीशभाई यावेळी मला जमलं नाही, यावेळी मी येऊ शकलो नाही, पण मी तुम्हाला विश्वास देतो, मी तुम्हाला खात्री देतो, मी पुन्हा नाशिकला आल्यानंतर मी तुमच्या कार्यक्रमासाठी मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल आणि मी पुन्हा येईल.
जयंत भाऊचे आमचे खास आणि प्रकाश भाऊ गोसावींचा हे आवाज, मी त्यांना म्हटलं हे आवाज करत नाही, ते म्हणतात की अहो किती वेळ जरी ऐकले तरी आवाज ऐकावे असे वाटतात, जी नवीन पिढ्यांसाठी. आदरणीय पवार साहेब,
संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये प्रकाश भाऊ गोसावी आणि हरीशभाई ठक्कर यांनी एक नवीन संगीत उपक्रम सुरू केला आहे. आणि या संगीत उपक्रम सुरू करत असताना यांना अनेक प्रकारच्या अडचणी आल्या असतील, अनेक प्रकारचा त्रास झाला असतील, अनेक प्रकारचे संकट आले असतील, परंतु त्यांच्या गीत संगीताच्या भूमिकेमध्ये त्यांनी कधी बदल केला नाही. आपलं गीत संगीत काम हे पूर्णपणे प्रामाणिकपणे त्यांनी चालू ठेवलं. जयंत भाऊ तांबोळकरांसारखी अशी प्रतिष्ठित मंडळी त्यांच्या खांद्याला खांदा लावून लागली. आणि करत असताना मला असं वाटतं की हे वाटते तितकं सोपं नक्कीच नाही आहे. मी पुन्हा एकदा माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शून्यातून गेलं शून्य, खाली उरलं शून्य, शून्यातून गेलं शून्य, खाली उरलं शून्य. आणि आमच्या अफलातून ग्रुपला प्रकाश भाऊ आणि हरीश भाऊ सारखी माणसं भेटले, हे आमच्या अफलातूनचं मोठं पुण्य. मी माझ्या महत्त्वाच्या कामासाठी निघालो होतो वाशिमला. मी माझ्या महत्त्वाच्या कामासाठी निघालो होतो वाशिमला आणि उमेश मालवींचा फोन आला आणि मी उतरलो डायरेक्ट नाशिकला. अतिशय सुंदर असा कार्यक्रम चालू आहे आणि मी आणि एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हायला काय सांगू तुम्हाला, अहो यांनी खूप त्रास दिला, मला गेटवर अडवलं. मला म्हणजे दादा तुमचं काहीच काम नाही इथे, इथे सुवर्ण सफर लागलाय. अहो असे मी सुवर्ण सफर मी सुवर्ण कुठं असतं का? परंतु खरं सांगतो तुम्हाला, अशी माणसं भेटणं मुश्किल आहे. मी आई शपथ घेऊन सांगतो, ही महिलांची काळजी घेणारी माणसं आहे, अतिशय सुंदर माणसं आहे, महिलांना संरक्षण देणारी माणसं आहे. म्हणून ह्या अफलातून ग्रुपमध्ये प्रत्येक महिला ही सुरक्षित आहे. तुम्ही वाईट येतो सांगतो. जय जय महाराष्ट्र.
चला प्लीज, खूप वेळ घेतला त्याबद्दल माफी. संदीप कोते आणि अर्चना सोनवणे प्लीज आपण मंचावरती या.